जल जीवनाच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी खासदार गोवल पाडवी यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये जल जीवनाच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यामुळे त्या कामाची सकल चौकशी करावी कृषी विभागामार्फत राबवण्यात आलेल्या योजनांमध्येही भ्रष्टाचार झाल्याचे निदर्शनास आले आहे याची देखील सकल चौकशी व्हावी जिल्हा परिषदेच्या कामामध्ये ठेकेदारांना पोचण्याचे काम सत्तेधारी करत आहे अशा ठेकेदारांवर कारवाई करावी या मागणीसाठी आज जिल्हा परिषदेच्या बाहेर नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार गोवल पाडवी यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय नेत्यांनी ने धरणे आंदोलन करण्यात आले होते या आंदोलनाला आमदार केसी पाडवी शिरीष नाईक तसेच काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष व कार्यकर्ते सहभागी झाले होते जल जीवनाच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता कामे अपूर्ण असताना देखील संपूर्ण बिले ठेकेदारांना देण्यात आले आहेत अनेक गावात झालेल्या कामाची पुन्हा मान्यता घेऊन बिले काढण्यात आली आहे असा अनेक प्रकारे जिल्हा परिषदेत भ्रष्टाचार करण्यात आला आहे या सर्वांची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे दिली गेली त्याच्यामध्ये एकशे एकोणसाठ कामेच अजून मध्ये पूर्ण होण्याच्या मार्गावर ते पण त्याची गॅरेंटी नाही फक्त पंचवीस टक्केपर्यंत आता कामे झाली आहेत तसंच त्याच्यामध्ये जे ठेकेदारांना काम दिले गेले टेंडर निघाले जे जे टेंडर निघाले निविदा निघाले त्याच्यामध्ये ठेकेदार ठरला ठेकेदार ठरल्यानंतर अंदाजपत्र काढला म्हणजे एस्टिमेट काढला पंधरा टक्के अजून निधी वाढून दिला नाही ठेकेदार ठरल्यानंतर ही मोठी गोष्टी आहे त्याच्यामध्ये अभियंता भाविस्कर साहेब जे होते त्यांना काढण्यात आलं त्यांना काढल्यानंतर तरी बिल त्यांच्या नावाने निघत होते हेही आम्ही प्रश्न त्याच्यात टाकले आहे तुम्हाला माहिती आहे की गाव हो गावी जे जे रस्ते आहेत टक्कर बापामध्ये झालं असेल तेही कॉन्क्रीटचे जे रस्ते ते खोदून ठेवले आहे ना पाईपलाईन लावलाय नरसाठी जे मुलाने सांगितलं की अनेक प्रश्न आहेत गावोगावी प्रश्न आहेत ते तक्रार घेऊन येत आहे महारामोर येत आहे आताही महागाई फोटो पण आहे हे आपल्याला दाखवतो भारीपालाचा फोटो आहे नवापूरची तक्रार आहे म्हणजे प्रत्येक तालुक्यातून तक्रार येते हा नंदुरबार जिल्हा आदिवासी आकांक्षित जिल्हा आहे आणि इकडे लोकांचा दिशाभूल केली जाते त्यांना लुटला जात आहे हे खरंच अन्याय आहे म्हणून जलजीवनचा एकदम महत्वाचा विषय आम्ही पहिले टाकला आहे त्यानंतर तीस चोपन, तीस चोपन रस्ते कामें होते त्यामध्ये जे जे ठेकेदारांना त्याच्याबद्दल तक्रार कोर्टात केली राम सांगितलं ते कोर्टात तक्रार केल्यानंतर कोर्टाने सांगितलं अहवाल साधाल का राजू बंद जिल्हा परिषदने अहवाल साधाल तेही आम्ही आता विचारणार हे सर्व जणांना तिकडत जाणार आहोत तेही विचारणार त्यानंतर जिल्हा परिषद वरून जे प्रशासकीय मान्यता भेटते ते प्रशासकीय मान्यता तुमच्या घरातून द्यायची असते का शासकीय इमारतून वाटप करायची असते हे विचारायला पाहिजे आहे असे वाटप करता नंतर मग ते लोकांना ब्लॅकमेल करता ते पण नाही जे जे प्रशासकीय मान्यता दिली गेली आहे एकाला दिली दुसऱ्यालाही एक दिली काही सर्वच काढून घेता त्याच्यावर स्टॅम्प मारता आणि असे वाटप करताय जिल्हा परिषद असं कधी झालं नव्हतं खरं कधी झालं नव्हतं एवढं जे जे ठेकेदार आहे जे जे अधिकारी त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे तसाच प्रशासकीय मान्यता आहे मागचे दोन वर्ष जे जे दिले गेले त्याचा आव्हान आमच्या समोर आणणं तेही आम्ही मागणी केली आहे आजही आम्ही बोलणार आहोत म्हणून आपण सर्वांनी हे एकदम गंभीर विषय आहे त्याचा मी साथ द्या आणि ऊन आहे मलाही समजतं पण उन्हातही प्रचार करत आलो आहे मी म्हणून मला रस्ता फरक पडला नाही म्हणजे <laughs> जे आहे ऊन आहे ऊन आहे ते, ते आपलं काय मेहनत करावी लागणार आहे हे राजकीय विषय नाही हे नंदुरबार जिल्ह्याचे महत्वाचे विषय आहेत आणि निश्चितपणे आपण सर्वांचा सांगत असेल आपल्याला न्याय मिळून देण्यासाठी मी जेवढं शकेल तेवढा प्रयत्न करेल हे जास्त काय बोलत नाही